नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आपला क्लास चालू होणं करत आहे मी एक ते पंधरा दिवस संस्कार भारती गालीचा रांगोळी जी आपण सगळ्यांना आवडते. रांगोळी ही सगळ्यांनाच आवडते. दारामध्ये आपला कुठला कार्यक्रम असेल दररोज कोण काढतं, कोण दररोज सगळ्यांच्या दारामध्ये रांगोळी छोटीशी का होईना काढलेली असते. मग तुमचा तो प्लॉट असेल, छोटासा फ्लॅट असेल किंवा तुमचं छोटंसं घर असेल, अंगण असेल, तर त्याच्यामध्ये रांगोळी काढली जाते. त्याचबरोबर काही महिलांना खूप रांगोळी आवडते पण रांगोळी काढायला हे होतं, तर रांगोळी येत नसते. तर अशा वेळेस काय करायचं, तर मग मी आता तुमच्यासाठी सगळ्या मैत्रिणींसाठी रांगोळी घेऊन येते. जेवढे आपल्या घरी कुठला कार्यक्रम असेल तर रांगोळीनी दारामध्ये रांगोळी काढून सर्वांचं स्वागत केलं जातं. मग त्याच्यासाठी खूप मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढल्या की मग आणखीन छान उठावदार, मग तुमचं welcome असेल, दिवाळी असेल किंवा इतर आपले कुठले संक्रांत आली, मग असे आपले बरेच वेगवेगळे कार्यक्रम असतात. आता ख्रिसमस येऊन गेला तर मग आपल्याला कुठलाही असेल, आपले आपल्या सगळ्यांचे वेगवेगळे सण, बारा महिने बारा सण आपले वेगवेगळे असतात. तर त्या प्रत्येक सणानुसार आपण त्याच्यामध्ये हॅपी दिवाळी आली, हॅपी न्यू इयर आलं, असे वेगवेगळे आपण टाकू शकतो. तर मग मोठे मोठे गालीचे काढले सुस्वागत आमचे आपण, तर आणखी उत्तम होतं. तर ते येण्यासाठी तुमच्यासाठी मी खास हा क्लास घेऊन आले. तर या क्लासमध्ये मी तुम्हाला एक ते पंधरा दिवसामध्ये वेगवेगळे तुम्हाला ह्या गालीच्या रांगोळीचे जे काही भाग आहेत, वेगवेगळे काय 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 घेतलं जातं, काय काय शिकवलं जातं ते तुम्हाला मी शिकवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चिन्हांची ओळख करून देणार आहे. परत ते चिन्ह जे आपले आहेत गालीच्या रांगोळ्यामध्ये जे चिन्ह काढलेले आहेत, आता हे चिन्ह मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेले, तर हे चिन्ह ची प्रॅक्टिस कशी केली पाहिजे, मग रांगोळी सोडताना तुम्ही काय काय केलं पाहिजे, तुमच्या हाताला त्रास होईल, मग तो त्रास होऊ नये म्हणून काय प्रॅक्टिस केली पाहिजे ते तुम्हाला सांगणार आहे. रांगोळी कशी पकडली जाते, कशी सोडली जाते ते दाखवणार आहे. त्याचबरोबर सर्कल कसं काढलं पाहिजे, चौकोन कसा काढला पाहिजे. आता तुम्ही म्हणता सर्कल हे काय काढायची काही गोष्ट आहे, आम्हाला सगळ्यांना येतं. हो बरोबर आहे, सगळ्यांना येतं, पण रांगोळीमध्ये काढण्याची पद्धत थोडीशी वेगळी. मग तुम्ही रांगोळी काढताना कसे काढले पाहिजे, परत त्याच्यामध्ये षटकोन कसा काढला पाहिजे, त्याचबरोबर चांदणी कशी पाडली काढली पाहिजे, वेगवेगळ्या डिझाईन कशा काढल्या पाहिजे, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये रांगोळी कशी भरली पाहिजे. रांगोळी ही दोन ते तीन प्रकारे कलर भरले जातात.
कलर बोलायचं विसरले पहिले, तर कलर कसे भरले पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. एक ते या पंधरा दिवसात पंधरा दिवस जे आपले क्लास आहेत, फर्स्ट डे सेकंड डे, याच्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला ही रांगोळी, आता हे चिन्ह आहेत, चिन्हांची ओळख होणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणसाल आम्हाला माहीत आहे तो चिन्ह, मग कोणाकोणाला नावं माहिती नाही नसतील तर ते नावं माहिती होतील. तर हा बघा, हे बिंदू आहे. तर ह्या बिंदूमुळे काय होतं, आपण एखादी रांगोळी काढली, रांगोळी काढल्यानंतर वर्तुळ काढतो, चौकोन काढतो, वेगवेगळे आकाराची रांगोळी काढतो. पण ती रांगोळी काढताना मग तुम्हाला मी त्याच्यामध्ये जाळी येणार आहे, मग वेगवेगळे चिन्ह येणार आहे. मग जाळी घेतली, मग जाळीच्या साईडनी आपण हे बिंदू दिले जातात किंवा आतलं सर्कल असेल त्याला बिंदू दिले जातात, आतल्या साईडला स्वस्तिक काढलेली असते त्या स्वस्तिकवर बिंदू दिले जातात. तर जे आपण गालीच्या रांगोळी काढतो त्याच्यावरती ह्याला लुक येतो, बिंदूमुळे आपल्या रांगोळीला चांगला लुक येतो. त्याचबरोबर रेषा, आता ही रेषा, रेषेमुळे सुद्धा आपण रांगोळीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे लाईन दिली जाते. मग तुम्ही लाईन कशा घेतल्या पाहिजे, सरळ घेतल्या पाहिजे, तिरकस घेतल्या पाहिजे किंवा आडव्या उभ्या एका स-. आता तुम्हाला सांगते, ही जी उभी लाईन आहे तर वरून रांगोळी खाली सोडली जाते किंवा खालून वरती सोडली जाते, तर ही सुद्धा आपल्याला रांगोळी सोडता आली पाहिजे. वरच्या दिशेने खालती, खालच्या दिशेने वरतीपर्यंत रांगोळी सोडता आली पाहिजे. परत ही अशी आडवी लाईन आहे तर मग डाव्या साईडने उजवीकडे जाता आला पाहिजे, उजव्या साईडने डावीकडे जाता आला पाहिजे. ही सुद्धा कला आहे. आणि तुम्हाला जर ह्या प्रत्येक जे छोटे छोटे पॉइंट्स आहेत, टिप्स आहेत जे मी तुम्हाला सांगते, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला रांगोळी कुठल्याही दिशेने, मग आता ह्या रांगोळीमध्ये तुम्हाला सांगते बसून काढ काढता येत नाही तर ही आपल्याला रांगोळी वाकून काढावी लागते. तर शिकताना तुम्ही बसू शकता, पण ज्या वेळेस तुम्ही मोठे मोठे गालीचे काढाल किंवा छोटे काढ, छोटी रांगोळी असेल तर तुम्ही बसून काढू शकता. त्याचं वैशिष्ट्य एक असं आहे, तर ही रांगोळी वाकून काढल्यानंतरच व्यवस्थित ह्या रांगोळीला लुक येतो. जर तुम्ही बसून काढायला गेलं तर ही रांगोळी ज्या वेळेस काढतो तर आपल्या ह्या सरळ दिशेमध्येच आपल्याला रांगोळी काढायची असते. जर आपण इथे बसलो आणि इकडल्या साईडची इकडल्या साईडची जर काढायला गेलो तर त्या रांगोळीमध्ये जे काही चिन्ह असतात, गोपद्म आली, वर्तुळ आला, अर्धवर्तुळ आला, केंद्रवर्धिनी आली, शृंखला आली, तुरा आला, तर हे जे चिन्ह आहेत तर हे चिन्ह व्यवस्थित येत नाहीत, येणार पण त्याचे एकसारखे येत नाहीत हे तुम्हाला सांगते. तर त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर ते कसे काढले पाहिजे. त्याचबरोबर हे वर्तुळ आलं, अर्धवर्तुळ आलं, वर्तुळामुळे हे वर्तुळ जर तुम्हाला बरोबर काढता आलं तर केंद्रवर्धिनी सुद्धा उत्तम येते.
हे अर्ध वर्तुळ काढता आलं तर गोपद्म तुम्हाला व्यवस्थित काढता येतं. मग आता बघा या ठिकाणी गोपद्म उलटा सुलटा दोन प्रकारे मी या ठिकाणी काढलेला आहे. तर ती सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे, उलट पण काढता आलं पाहिजे, सरळ पण काढता आलं पाहिजे, हे अर्ध वर्तुळ अर्ध असं पण काढता आलं पाहिजे, उलट पण आलं पाहिजे. म्हणजे असे तुम्हाला सर्व मी शिकवणार आहे. त्याचबरोबर सर्परेषा किंवा सर्प त्याला पट्टा पण बोलतात. तर ह्याच्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस रांगोळी काढतो, मोठे मोठे गालीचे काढतो, तर सर्परेषा किंवा हा सर्पपट्टा काढणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे खूप छान रांगोळी दिसते. त्याचबरोबर ही शृंखला, शृंखला पण आपण मध्यावरती काढू शकतो, कडेला काढू शकतो. मग हे ज्यावेळेस आपण मोठे मोठे गालीचे काढतो, ज्यावेळेस चौकोनी असेल, षटकोन असेल, त्रिकोणी असेल, म्हणजे असे आपण वेगवेगळे काढतो, तर शृंखलाने आणखीन आपला गालीचा खूप छान दिसतो. आता हा तुरा आला. तुरा तुरा तुरामध्ये पण बरेच वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन आपण काढू शकतो, तुऱ्यांना आकार देऊ शकतो. तर ते जे ते आपल्याला व्यवस्थित आपण वेगवेगळे आकार करू शकतो. पण त्याच्यासाठी तुम्हाला पहिले बेसिक त्याचं माहिती असणं फार गरजेचं आहे. म्हणजे मग बेसिक काय, तर मग हे सगळे चिन्ह आहेत. तुम्ही आता मी तुम्हाला चिन्हांची ओळख करून दिली, पण आता हे चिन्ह कसे काढले पाहिजे, दिसायला तर फार सोपे आहेत, पण ज्यावेळेस आपण करायला जातो, रांगोळी हातात घेतो, तर मग त्यावेळेस बदबद तर पडते, नाहीतर एका ठिकाणीच पडते किंवा जाड तर येते, पातळ तर येते, पसरली तर जाते. तर असे प्रकार होतात. तर त्यासाठी मी तुम्हाला व्यवस्थित ही सगळी माहिती सांगणार आहे. तुम्हाला सगळा क्लास मी एक ते पंधरा दिवसमध्ये दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर सगळेजण जे कोणी नवीन आहेत, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना पण रांगोळी शिकायची असेल तर एक ते पंधरा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि तुम्हाला उत्तम प्रकारे रांगोळी जमणारच हे मी शंभर टक्के तुम्हाला खात्री सांगते. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.